कॉंग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष खलील सुर्वे यांनी अल्पसंख्याक विभागाच्या चिपळूण तालुकाध्यक्षपदी खेरडी मोहल्ल्यातील सामाजिक कार्यकर्ते तौफीक हुसैन चौगुले यांची नुकतीच नियुक्ती केली व त्यांना कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र दिले. यावेळी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष साजिद सरगुरो, युनुस चौगुले, मुराद चौगुले, कमाल बंदरकर, यासीन सुलेमान चौगुले, शमसुद्दीन खेरटकर, अल्तमश कोंडेकर, इक्बाल बेबल, रफीक चौगुले, अमीर चौगुले, अल्ताफ चौगुले, शहबाज चौगुले, नासिर भाटकर, मंजूर हसन सुर्वे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
त्यांना तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक जिल्ह्याचा, सॉरी, तालुक्याचा अल्पसंख्याक पदावर ठेवलेलं आहे आणि मला असं वाटतं की ते आपलं खूप चांगलं काम करतील आणि आपल्याला सर्वांना एकदम हे देतील. I believe साथ देतील. मी नियुक्तीपत्र देतो. जय हिंद, जय भारत.
येणाऱ्या 2024 विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी ही आपली सरकार बनवणार, याच्यात काही दुमत नाही. आणि त्याकरिता काँग्रेसचा हात बळकट करण्यासाठी या विधानसभा असू दे किंवा रत्नागिरी जिल्ह्यात 5 विधानसभापैकी 3 विधानसभा आम्ही काँग्रेसने मागितले आहोत. त्यातली एक विधानसभा ही आपल्याला खात्यावर म्हणजे आपली हक्काची आणायची. त्याकरिता आम्ही काँग्रेसचे असणारे जे काही विभाग आहेत किंवा सेल आहेत, त्याच्यामध्ये आपले हक्काचे जे मेंबर्स आहेत त्यांना ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि येणाऱ्या भविष्यात हेच मेंबर काँग्रेसचा हात बळकट करून येणाऱ्या भविष्यात काँग्रेसला महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये एक नंबरचा पक्ष परत करून दाखवतील अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि असणाऱ्या आमचे खलील सुर्वे यांनी आपला वेळ दिला आणि अशा आपल्या उत्कृष्ट कार्यकर्त्यांना भेटण्याचं एक समाधान व्यक्त करतायत, त्याकरिता आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.